हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? पंधरा टक्के all India quota private B M S B H M एससाठी कॅटेगरीचा benefit आहे का नाही, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. याचबरोबर मी तुम्हाला काय सांगणार आहे, पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा चे टॉप पाच कॉलेजचा मी सेकंड राऊंडचा कट ऑफ तुम्हाला सांगणार आहे की काय आलेला आहे. त्याच्याबरोबर मी तुम्हाला सांगणार कॉलेजची फीस किती आहे आणि कॅटेगरी वाईज पंच्याऐंशी टक्क्यामध्ये फीस किती पे करावी लागते आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये किती फीस भरावी लागेल, आपण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे पाच कॉलेजचे एक्झाम्पल देऊन. त्याचबरोबर आपण काय पाहणार आहोत, पहिल्या आणि सेकंड राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे B M S B H M एससाठी प्रायव्हेटचा पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी आपण ते पाहणार आहोत. आणि पंच्याऐंशी टक्क्यासाठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय येऊ शकतो तिसऱ्या राऊंडला प्रायव्हेट बी एम एसचा, आपण ते देखील पाहणार आहोत. आणि या ठिकाणी स्कॉलरशिपचा फॉर्म खूप महत्त्वाचा आहे. जे विद्यार्थी पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याची काउन्सिलिंग करणार आहेत ते देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. आणि शेवटचं, खूप विद्यार्थी बोलत आहेत की सर पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये मुलींचं फ्री जी आर आहे का? तर आत्ता सांगतो गाईज, मुलींचा फ्री जी आर या ठिकाणी नाही आहे. मुलींचा फ्री जी आर फक्त आणि फक्त कॅप राऊंड थ्रोच आहे आणि ते देखील पंच्याऐंशी टक्के quota, not a stray vacancy round पंच्याऐंशी टक्केमध्ये. ते मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, पंधरा टक्के all India quota B M S B H M S scholarship भेटते का नाही, मी तुम्हाला ते सांगणार आहे. यानंतर टॉप पाच कॉलेजचे कट ऑफ मी तुम्हाला सांगणार आहे एक्झाम्पलमध्ये. पंच्याऐंशी टक्के आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा, कॉलेजची फीस सांगणार आहे, पुन्हा कॅटेगरीचा बेनिफिट काय आहे हे सर्व तुम्हाला सांगणार आहे. ओके, यानंतर सेकंड राऊंडची all India rank, category wise fees, कॅटेगरीचा benefit हे सर्व आपण डिस्कस करणार आहोत. आणि पंच्याऐंशी टक्के एक्सपेक्टेड प्रायव्हेट बी एम एसचा देखील कट ऑफ मी तुम्हाला थोडक्यात शेअर करणार आहे. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक पहा, पंधरा टक्के all India quota private B M S B H M S first and second राऊंडचा cut off काय आलेला आहे पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी आणि तिसऱ्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल ते थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा बी एम एस प्रायव्हेट पहिल्या राऊंडचा cut off all India rank पहा चार लाख सहासष्ट हजार नऊशे चौवेचाळीस या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालं होतं शेवटच्या विद्यार्थ्याला. त्या विद्यार्थ्याचे दोनशे ब्याण्णव मार्क होते आणि ते कॉलेज होतं सोमया आयुर्वेदिक कॉलेज जे की चंद्रपूरचं आहे. आलं लक्षात? यानंतर सेकंड राऊंडचा कट ऑफ पहा, ऑल इंडिया रँक आहे चार लाख त्र्याऐंशी हजार अठ्ठेचाळीस या ऑल इंडिया रँकवरती सेकंड राऊंडला बी एम एसचं कॉलेज भेटलं होतं पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये. त्या विद्यार्थ्याचा स्कोर होता दोनशे शहाऐंशी मार्क आणि त्या विद्यार्थ्याला जे नवीन कॉलेज आले होते ना आपले तेरा, त्यापैकी तक्षशिला आयुर्वेदिक कॉलेज जे की वाशिमचं आहे हे कॉलेज त्याला अलॉट झालं होतं. आलं लक्षात? आता आपण बी एम एसचं पाहिलेलं आहे. सो काय यानंतर बी एच एम एस प्रायव्हेटचं पहा, पहिल्या राऊंडचा कट ऑफ एक साधारणतः एकशे एक्क्याऐंशी एवढा आला होता आणि सेकंड राऊंडचा कट ऑफ पहा ऑल इंडिया रँक आठ लाख सत्त्याण्णव हजार एकशे चौऱ्याण्णव या ऑल इंडिया रँकवरती पंधरा टक्क्यामध्ये बी एच एम एसचं कॉलेज अलॉट झालं होतं आणि एकशे ऐंशी त्या विद्यार्थ्याला मार्क होते, तर चंद्रपूरचं कॉलेज त्या विद्यार्थ्याला भेटलं होतं. आलं लक्षात? समजलं? B M S B H M S मी क्लिअर केलेलं आहे. तर यानंतर पहा, सो गाईज थर्ड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ एक साधारणतः तीनशे प्लस राहू शकतो बी एम एस प्रायव्हेटसाठी, तीनशे प्लस राहू शकतो बी एम एस प्रायव्हेटसाठी. आणि बी एच एम एस प्रायव्हेटसाठी एक साधारणतः एकशे ब्याण्णवच्या वरी कट ऑफ राहू शकतो पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? सो गाईज यानंतर पुढचा टॉपिक पहा. टॉप पाच कॉलेजचा मी तुम्हाला कट ऑफ सांगणार आहे एक्झाम्पलमध्ये, पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा आणि पंच्याऐंशी टक्के स्टेट कोट्यासाठी. यामध्ये आपण कॉलेजच्या फीस पाहू किती आहेत, त्याचबरोबर पंच्याऐंशी टक्क्यामध्ये कॅटेगरी वाईज फीस किती आहे, कॅटेगरीचा बेनिफिट किती आहे ते पाहू. पंधरा टक्के ऑल इंडियाला कॅटेगरीचा बेनिफिट कधी भेटेल, केव्हा भेटेल, आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आपण या ठिकाणी सेकंड राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत बरं का, पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा आणि पंधरा पंधरा टक्के all India quota. Okay, so guys यानंतर पहा या ठिकाणी पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा आहे इकडच्या बाजूला आणि इकडच्या साईडला पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याबद्दल इन्फॉर्मेशन मी शेअर केलेली आहे, तर तुम्हाला वन बाय वन सांगतो. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा एकतीस झिरो चार कॉलेजचा कोड आहे, Y M T Ayurvedic college जे की मुंबईचा आहे. या ठिकाणी पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये सेकंड राऊंडला सहा जागा शिल्लक होत्या, तर एक्सपेक्टेड तिसऱ्या राऊंडला दोन ते तीन जागा राहू शकतात. सो गाईज या कॉलेजची फीस दोन लाख सत्तर हजार आहे. किती? दोन लाख सत्तर हजार या कॉलेजची फीस आहे. ओके, हे क्लिअर झालं. आता हे कॉलेज कोणत्या ऑल इंडिया रँकला भेटलं होतं बघा, एक लाख एक्केचाळीस हजार दोनशे ब्याऐंशी या ऑल इंडिया रँकला पंच्याऐंशी टक्क्यामध्ये हे कॉलेज भेटलं होतं. आणि हे कॉलेज पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये कित कोणत्या रँकला भेटलं होतं? एक लाख पंच्याण्णव हजार तीस या ऑल इंडिया रँकला अलॉट झालं होतं. आलं लक्षात? आता फीस पहा पंच्याऐंशी टक्क्यासाठी. So guys O B C, S E B C, E W S कॅटेगरीच्या मुलांना एक लाख अठ्ठेचाळीस हजार एकोणपन्नास पंच्याऐंशी टक्क्यामध्ये फीस भरावी लागते. आणि V J N T one, N T two, N T three आणि एस बी सीच्या मुलांना आणि मुलींना सव्वीस हजार अठ्ठ्याण्णव एवढी फीस भरावी लागते. एस सी एस टीला या ठिकाणी फीस नसते. आलं लक्षात? ज्यावेळेस तुम्ही पहिल्या ॲडमिशन घ्यायला जाताल एवढी तुम्हाला फीस कॅटेगरी वाईज पे करावी लागते, पण या ठिकाणी तुम्हाला पूर्ण फीस पे करावी लागेल. तुम्हाला स्कॉलरशिपचा फॉर्म भरल्यानंतरच ते पैसे वापस दिले जातात, जे की तीन महिन्यानंतर तुम्हाला भेटेल. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, दोन नंबरचं कॉलेज आहे, एकतीस तेरा कॉलेजचा कोड आहे, जे जे मुग्धम आयुर्वेदिक कॉलेज जे जे की जयसिंगपूरचा आहे. या कॉलेजला पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यात सेकंड राऊंडसाठी पाच जागा शिल्लक होत्या, तर एक साधारणतः एक ते दोन जागा या ठिकाणी शिल्लक राहिले असतील तिसऱ्या राऊंडला. सो या ठिकाणी फीस आहे गाईज दोन लाख चौतीस हजार कॉलेजची फीस आहे. ओके, तर हे कॉलेज पंच्याऐंशी टक्क्यामध्ये दोन लाख पंधरा हजार सहाशे एकसष्ट या ऑल इंडिया रँकला अलॉट झालं होतं.
तर हेच कॉलेज पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये दोन लाख ब्याऐंशी हजार सहाशे चौसष्ट या ऑल इंडिया रँकला अलॉट झालेला आहे. लक्षात? आता आपण फीसचं पाहू. Okay, so guys O B C, S E B C, E W S या कॅटेगरीच्या मुलांना एक लाख अठ्ठावीस हजार पाचशे पंच्याण्णव रुपये फीस भरावी लागते पंच्याऐंशी टक्के कोट्यामध्ये. तर V J N T one, N T two, N T three, S B C आणि एस टीच्या विद्यार्थ्यांना तेवीस हजार एकशे नव्वद एवढी फीस भरावी लागते. या ठिकाणी एस सीला शून्य रुपये फीस आहे. तर पंधरा टक्क्यामध्ये जर तुम्हाला हे कॉलेज भेटलं तर तुम्हाला दोन लाख चौतीस हजार भरावी लागेल. ज्यावेळेस तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भराल ते तुम्हाला वापस दिले जातात किंवा तुम्ही तुमच्याकडे ठेवले तरी चालतील, काय अडचण नाहीये. ओके, सो गाईज यानंतर तिसरं कॉलेज पहा, तेहतीस बेचाळीस कॉलेजचा कोड आहे C S M double S Ayurvedic college, जे की छत्रपती संभाजीनगरचं कॉलेज आहे. हे कॉलेज सेकंड राऊंडला पंचा पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी या ठिकाणी पाच जागा होत्या, तर आता एक ते दोन जागा शिल्लक राहिल्या असतील तिसऱ्या राऊंडला. सो या कॉलेजची फीस किती आहे गाईज? दोन लाख तेहतीस हजार या कॉलेजची फीस आहे. सो या हे कॉलेज पंच्याऐंशी टक्क्यामध्ये एक लाख एक्केचाळीस हजार नऊशे दोन या ऑल इंडिया रँकला अलॉट झालं होतं आणि हेच कॉलेज पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये एक लाख शहात्तर हजार पाचशे एक्क्याऐंशी या ऑल इंडिया रँकला अलॉट झालेला आहे. लक्षात? आता फीस पहा गाईज. सो गाईज ओबीसीसाठी O B C, S E B C, E W एससाठी एक लाख तीन हजार पाचशे त्रेपन्न फीस तुम्हाला पडेल आणि V J N T one, N T two, N T थ्रीच्या आणि एस बी सीच्या विद्यार्थ्यांना अठ्ठावीस हजार आठशे नव्वद एवढी फीस पडेल. एस सी एस टीला शून्य रुपये फीस असेल. जर हे कॉलेज तुम्हाला पंधरा टक्क्यामध्ये भेटलं असेल तर तुम्हाला दोन लाख तेहतीस हजार ॲडमिशनच्या टायमाला भरावे लागतील आणि या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशनच्या टायमाला काटून फीस घेतली जाते. लक्षात? पंच्याऐंशी टक्क्यामध्ये. सो गाईज यानंतर चौथं कॉलेज पहा, एकतीस एकसष्ट कॉलेजचा कोड आहे S M B T Ayurvedic college, जी की इगतपुरीचं आहे, नाशिकचं कॉलेज आहे. या कॉलेजला सेकंड राऊंडला पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी सहा जागा शिल्लक राहिल्या होत्या, तर साधारणतः दोन ते तीन जागा मे बी तीन तिसऱ्या राऊंडला येऊ शकतात. ओके, सो गाईज या कॉलेजची फी साधारणतः तीन लाख तीन हजार आहे. किती? तीन लाख तीन हजार आहे. कॉलेज मात्र छान आहे गाईज. ओके, सो गाईज हे कॉलेज पंच्याऐंशी टक्क्यामध्ये एक लाख सहासष्ट हजार सातशे चौऱ्याऐंशी या ऑल इंडिया रँकला अलॉट झालं होतं आणि हेच कॉलेज पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये सेकंड राऊंडला दोन लाख एकोणतीस हजार पाचशे त्रेचाळीस या ऑल इंडिया रँकला अलॉट झालेलं आहे. लक्षात? समजलं? आता कॉलेजची फीस पहा. सो गाईज ओबीसीसाठी एक लाख पासष्ट हजार आठशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांना लागतील. S E B C E W एसच्या विद्यार्थ्यांना एक लाख एकावन्न हजार फीस भरावी लागेल आणि V J N T one, N T two, N T three, S B सीच्या विद्यार्थ्यांना अठ्ठावीस हजार सातशे ब्याण्णव एवढी फीस लागेल. एस सी एस टीला फीस या ठिकाणी नाही आहे, शून्य रुपये फीस आहे. जी काय डेव्हलपमेंट फीस असेल एक दोन पाच दहा बारा हजार ती तुम्हाला थोडी फक्त पे करावी लागेल. लक्षात? आणि या ठिकाणी जर हे तुम्हाला कॉलेज पंधरा टक्क्यामध्ये भेटलं तर तीन लाख तुम्हाला भरावेच लागतील. ज्यावेळेस तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरताल त्यावेळेसच ते तुम्हाला वापस भेटतात. तुम्ही कॉलेजला द्या, नाही तर तुमच्याकडे ठेवा, काही प्रॉब्लेम नाही आहे. लक्षात? सो गाईज यानंतर पुढचं पहा, शेवटचं कॉलेज आहे एकतीस बासष्ट कॉलेजचा कोड आहे. मातोश्री आयुर्वेदिक कॉलेज जे की येवल्याचं आहे, हे देखील कॉलेज नाशिकचं आहे. या ठिकाणी पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याला सेकंड राऊंडला सहा जागा शिल्लक राहिल्या होत्या. तर या कॉलेजची फीस एक साधारणतः एक लाख एकोणनव्वद हजार आहे, एक लाख एकोणनव्वद हजार आहे. ओके, सो गाईज पंच्याऐंशी टक्क्यामध्ये दोन लाख एकाहत्तर हजार सातशे चौसष्ट या ऑल इंडिया रँकवरती हे कॉलेज अलॉट झालं होतं आणि हेच कॉलेज पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये तीन लाख पंच्याऐंशी हजार आठशे ऐंशी या ऑल इंडिया रँकला अलॉट झालेलं आहे. लक्षात समजलं तुम्हाला? पाच कॉलेज मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. आता मोस्ट इम्पॉर्टंट नोट आहे, त्या दोघांचं नोट पहा. ओके, सो गाईज पंच्याऐंशी टक्क्याची नोट पहा. Category Benifit तुम्हाला ॲडमिशनच्या टायमाला भेटेल पंच्याऐंशी टक्के कोट्यामध्ये, लक्षात. आणि या ठिकाणी नोट आहे पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी तुम्हाला ॲडमिशनच्या टायमाला पूर्ण फीस भरावी लागेल गाईज. पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे B M S B H M S अशा विद्यार्थ्यांना कॉलेजची पूर्ण फीस भरावी लागेल. ज्यावेळेस तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरताल, एक साधारणतः स्कॉलरशिपचा फॉर्म भरल्यानंतर दोन ते तीन महिन्यानंतर तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती स्कॉलरशिपचा बेनिफिट भेटेल. म्हणजे तुम्ही तुमचा अकाउंट द्या स्कॉलरशिपचा फॉर्म भरल्यानंतर, कॉलेजचं देऊ नका. एक लाईक समजा एक साधारणतः या ठिकाणी तीन लाख एका विद्यार्थ्याला कॉलेजची फीस आहे, म्हणजे स्कॉलरशिपचा बेनिफिट आहे किती, तीन लाख स्कॉलरशिपचा बेनिफिट आहे. लक्षात. तर या ठिकाणी कॉलेजची फीस किती आहे, दोन लाख सत्तर हजार. ओके, तर अगोदर कॉलेजवाले काय करत होता, त्यांचे त्यांचे अकाउंट नंबर देत होते. जर समजा विद्यार्थ्याला तीन लाख कॉलेजची फीस आली तर यामधले ते ते विद्यार्थ्याला फक्त पाच हजार वापस देतात आणि स्वतःच्या खिशामध्ये पंधरा हजार घालणार, सॉरी पंचवीस हजार घालणार. किती, पंचवीस हजार घालणार, कारण की कुणालाच माहित नाही कॅटेगरीचा बेनिफिट किती भेटेल. आ लक्षात. आणि जर विद्यार्थ्याला आणखीन जर कन्फ्युजन असेल, सर आणखीन मला समजत नाही पंधरा टक्क्यामध्ये कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल का नाही, तर सरळ सरळ गाईज तुम्ही समाज कल्याणला कॉल करा किंवा इन्क्वायरी करा जाऊन, पंधरा टक्क्यामध्ये तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट आहे का. शासन मान्यता आहे की तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट हा शंभर टक्के आहे, कॉलेजवालेच तुम्हाला देत नाहीत. त्यामुळे तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरल्यानंतर स्वतःचा अकाउंट नंबर द्या आणि तुम्हाला जे पैसे भेटतील ते तुमच्याकडेच राहू द्या. दरवर्षी तुम्ही वाटलंच तर कॉलेजची फीस भरा, काही प्रॉब्लेम नाहीये, पण एक्स्ट्रा जे पंचवीस तीस हजार असतात ते कॉलेजला खाऊ घालण्यापेक्षा तुम्ही तुम्ही यूज करा. लक्षात समजलं? सो गाईज पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी कॅटेगरीचा बेनिफिट हा शंभर टक्के आहे, शंभर टक्के आहे. विश्वास नसेल तर समाज कल्याणला कॉल करून इन्क्वायरी करा, आता सांगतो तुम्हाला. ओके, समजलं? सो गाईज आता आपण हे सर्व डिस्कस केलेलं आहे. आता काही नोट्स आहेत शेवटच्या, त्या मी तुम्हाला क्लिअर करतो. ओके, सो गाईज पहिली नोट पहा, पंच्याऐंशी टक्के स्टेट कोट्या private B M S B H M एसचा कट ऑफ हा खाली येणार नाही, कट ऑफ हा खाली येणार नाही. रिझन काय आहे, तिसऱ्या राऊंडला नवीन रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. तिसऱ्या राऊंडला विद्यार्थी दोनशे जरी वाढले, दोनशे जरी विद्यार्थी वाढले आणि तुमच्या वरी जर वाढले, लाईक दोनशे ऐंशी, तीनशे दहा, तीनशे तीस, तीनशे चाळीसच्या वरी जर विद्यार्थी वाढले तर मग विषय संपला, त्या ठिकाणी तुमचं कॉम्पिटिशन संपलं. त्यामुळे कट ऑफ हा वाढणार नाही आणि कमी पण नाही होणार, जस्ट ॲव्हरेजमध्येच राहील. लक्षात, रजिस्ट्रेशन वाढले तर. ओके, सो गाईज, यानंतरचं पहा, मस्ट ट्राय. आता ज्या विद्यार्थ्यांना पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी ट्राय करायचं आहे, कोणत्या विद्यार्थ्यांनी ट्राय करायचे, त्या विद्यार्थ्याला स्कोर किती असायला पाहिजे? ज्या विद्यार्थ्याला तीनशे चाळीसच्या वरी मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांनी चांगलं कॉलेज, बेटर कॉलेज घेण्याचा प्रयत्न करा. जे कॉलेज तुम्हाला पंच्याऐंशी टक्क्यामध्ये शेवटपर्यंत पॉसिबल नाहीये, पण ते तुम्हाला पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये पॉसिबल आहे, त्याच कॉलेजचा विचार तुम्ही पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी करा. आलं लक्षात? आणि बी एच एम एससाठी साधारणतः बी एम एस जर तुम्हाला प्रयत्न करायचा असेल तर ज्या विद्यार्थ्याला दोनशे ऐंशीच्या वरी मार्क आहेत ते विद्यार्थी प्रयत्न करा, कारण की दोनशे शहाऐंशी, दोनशे ब्याण्णव एवढा असा कट ऑफ आलेला आहे, तर तुम्ही प्रयत्न करू शकतात. आणि ज्या विद्यार्थ्याला एकशे ऐंशी ते दोनशेच्या आत आहेत अशा विद्यार्थ्यांनी बी एच एम एससाठी नक्की विचार करावा. अगोदर बी एम एसचे ऑप्शन टाका, नंतर बी एच एम एसचे ऑप्शन टाका. पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये जर तुम्हाला कॉलेज भेटलं तर घेणं कंपल्सरी आहे, नाही घेतलं तर पन्नास हजार जातील. त्यामुळे विचार करून डिसिजन घ्या. तुम्ही जर टाकत असाल तर तुम्हाला जे कॉलेज पाहिजे तुम्हाला भेटलं तर ते घेणार, त्याच हिशोबाने ही काउन्सिलिंग करा. आलं लक्षात? समजलं? सो गाईज, यानंतर पहा, पंच्याऐंशी टक्के आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याची चॉईस फिलिंगची जी लिस्ट आहे मी तुम्हाला आहे ना फ्री देणार आहे, कुठल्याही प्रकारचे चार्जेस नाही आहेत. मी तुम्हाला फ्री लिस्ट देणार आहे, कुठल्याही प्रकारचे चार्जेस नाही आहेत. ही लिस्ट तुम्हाला बावीस दहा दोन हजार पंचवीसला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला ॲज वेल ॲज टेलिग्राम ग्रुपला भेटून जाईल फ्री. आणि ही लिस्ट तुम्हाला ए वन क्लास असेल गाईज, ए वन क्लास आतापर्यंत कुठल्याही काउन्सिलरने तुम्हाला दिलेली नाहीये, अशी लिस्ट मी तुम्हाला तयार करून देणार आहे बावीस तारखेला. भले तुमच्या काउन्सिलरनं तुम्ही दुसरीकडे जरी काउन्सिलिंग लावली असेल काही प्रॉब्लेम नाहीये, मी तुम्हाला लिस्ट देईल, काही प्रॉब्लेम नाही. आत्ता सांगतो तुम्हाला, कारण की आपल्यामुळे पंधरा टक्क्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांचा फायदा झालेला आहे, तर तुम्हाला देखील फायदा होईल, काही काळजी करू नका. आणि इनकेस जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तेवीस तारीख शेवटची आहे, तर त्या दिवशी तुम्ही कॉल करा, मी तुम्हाला कट ऑफच्या व्हिडिओमध्ये सांगेलच. आलं लक्षात? पर्सनली जर कॉलवरती बोलायचं असेल, ओके. तर कुठल्याही प्रकारचे चार्जेस नाही आहेत कॉलेजची लिस्ट तुम्हाला शेअर करण्यासाठी, सर्व लिस्ट तुम्हाला फ्री भेटतील. आलं लक्षात? समजलं? सो गाईज, यानंतर शेवटचा आहे पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये खूप विद्यार्थी विचारत आहेत, सर मुलींचा फ्री जी आर त्या ठिकाणी लागू आहे का? तर गाईज आत्ताच सांगतो तुम्हाला, पंधरा टक्के ऑल इंडिया कोटामध्ये किंवा पंच्याऐंशी टक्के स्ट्रे कोट्यामध्ये जो मुलींसाठी फ्री जी आर आहे ना, फ्री वॉरियर स्कीमचा, तो त्या ठिकाणी लागू नाही होणार, लागू नाही होणार. फ्री जी आर फक्त पंच्याऐंशी टक्के स्टेट कोट्यामध्ये, ते देखील कॅप राऊंड थ्रूच होणार, जे की एक दोन तीन किती कॅप राऊंड होतील त्याच्यावरतीच आहे. स्टे वॅकन्सीला देखील त्या ठिकाणी फ्री वॉरियर स्कीमचा बेनिफिट नाहीये, मुलींचा फ्री जी आर त्या ठिकाणी लागू नाहीये. पंधरा टक्क्यामध्ये जे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करणार आहेत अशा विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिपचा फॉर्म भरणं गरजेचं आहे. तुम्हाला सेकंड इयरला देखील फीस भरावी लागू शकते, तर तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म स्वतः भरा, स्वतःचा अकाउंट नंबर द्या आणि एक साधारणतः दोन ते तीन महिन्यात तुम्हाला पैसे वापस दिले जातात ऑटोमॅटिक सरकारतर्फे. आलं लक्षात? समजलं? यामध्ये जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असतील, काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. ओके, आणि यामध्ये जर काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये तुमची ऑल इंडिया रँक, तुमचा स्कोअर, तुम्हाला जे काही विचारायचं आहे ते टाका, मी तुम्हाला सांगेल ते भेटेल का नाही. इन केस जर कॉल उचलण्यात नाही आला तर. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.